म्हणजे एकच हजार रुपयाची वस्तू घेण्यापेक्षा शंभर रुपयाच्या दहा वस्तू घेतात, असं का करतात बाया?
जरी आम्ही एकटे गेलो तर आम्हालाच पैसे खर्चावे लागतात. मग मन नाराज करून आम्हाला घरी यावं लागेल. त्याच्यासाठी नवऱ्याला घेऊन जायचं.
अच्छा, म्हणजे नवरा नाराज झाला तर चालतंय. नमस्कार मित्रांनो, संतोष शेळके मराठी या चॅनलमध्ये आपण आता आपल्या शोला पुढे सुरुवात करत आहोत. तर आज एक खूप महत्त्वाचा प्रश्न आम्ही घेऊन आलेलो आहे. तर सगळ्या पुरुषांना पडलेला एक प्रश्न असतो की महिलांना एवढी शॉपिंग का आवडते? आणखीन मला ड्रेस नाही आहेत, मला ड्रेस नाही आहेत, मला साड्या नाही आहेत, हे नाही ते नाही, सारखं त्यांचे प्रश्न चालू असतात. तर आज स्नेहा माझी बायको महिलांची अध्यक्ष पूर्ण महिलांकडून उत्तर देणार आहे आणि मी त्यांचा नवरा, त्यांचा पती त्यांना प्रश्न विचारणार आहे. ठीक आहे, तर आपण एक सिंपल जाणून घेऊया की नेमकं काय असतं त्यांच्या मनामध्ये, का त्यांना शॉपिंग एवढी करावी वाटते. ठीक आहे, तर माझ्याकडे काही प्रश्न आहेत, मी यांना अ, असे प्रश्न विचारणार आहे आता आणि ते उत्तर देतील. ठीक आहे स्नेहा, मला सांग, अ, सगळ्यात पहिला प्रश्न की अ, बायकांना एवढं म्हणजे शॉपिंगला का जावं वाटतं, का बरं शॉपिंग करावं वाटते एवढी?
पहिली गोष्ट असं की बायकांना किती घ्या कमीच पडते. <chuckles>
तोच प्रश्न आहे ना माझा.
म्हणजे बायकांना कसं कुठली गोष्ट बघितली, ती घेण्याची इच्छा होते. माझे तर होते.
तुझे होते का? मला माहीत आहे ती, कळायला मला ती, त्याच्यामुळेच प्रश्न मी सगळ्याकडून विचारायला तुला.
माझे होते.
ठीक आहे, ठीक आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की बायका घरातून निघताना म्हणतात की मला फक्त बघायला जायचं आहे किंवा मी फक्त एकच टॉप घेणार आहे, एकच साडी घेणार आहे, पण एकदा मार्केटला गेलं की चार साड्या, चार ते पाच टॉप, असं का करतात ते?
ते स्वतःलाच कळत नाही तर तुम्हाला काय सांगणार? <laughs>
मग एक सांगायचं आणि दहा बारा साड्या घेऊन यायचं, हे अन्याय अन्याय नाही का माणसांवर?
म्हणजे घ्यायच्या नसतात, पण जे आवडते ते सोडून नाही ना वाटत, म्हणजे घ्यावंच वाटते.
तर माझा पुढचा प्रश्न असा आहे, बायका शॉपिंग करतात पण ज्या वस्तू घेतात त्या परत घालत का बरं नाहीत घरी येऊन? एकदा घातलं की टाकून देतात.
हां, मग तेच एकदा घालायची सवय असते म्हणून तरच घेतात ना, की आज हे उद्या ते. आणि जी वस्तू आता समज आणली आहेच, क कपाटात ठेवली आहे, ती आपलीच आहे ना, कधीच ना कधी घालायचीच आहे.
अच्छा, मग ते आपलीच आहे, पण दुसऱ्या बी आपल्याच घेऊन यायच्या.
हां, म्हणून बिनधास्त राहायचं. आपलीच आहे म्हणून बिनधास्त राहायचं.
अच्छा, आपली आहे म्हणून बिंदास राहायचं, मग परत दुसरी घेऊन यायची, ते पण आपलीच.
हं.
ठीक आहे, तर अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की मी नेहमी बघतो बायकांना, म्हणजे आता जसं की पुण्यामध्ये तुळशी बागेत झालं, एफ सी रोड झालं, अशा ठिकाणी खूप साऱ्या बायका जास्त शॉपिंग करतात. जसं की मॉलमध्ये बायका जास्त करून शॉपिंग करत नाहीत, म्हणजे एकच हजार रुपयाची वस्तू घेण्यापेक्षा शंभर रुपयाच्या दहा वस्तू घेतात, असं का करतात बाया?
की आम्हाला क्वालिटी नाही, क्वांटिटी पाहिजे असते.
अच्छा, म्हणजे एकच वस्तू नाही चांगली पाहिजे, ए- म्हणजे भरपूर सारा स्टॉक्स पाहिजे.
हां ना, म्हणजे असं कपाट उघडल्या उघडल्या धडाधडा सगळं पडावं.
<laughs> म्हणजे क्वांटिटी पाहिजे असते. हां, हॉटेल भाग्यश्रीसारखा क्वालिटी आणि क्वांटिटी, पण इथं क्वालिटी नाही, फक्त क्वांटिटी.
हां.
ठीक आहे. ठीक आहे, तर अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की मी खूप वेळा बघितलं आहे की बायकांना बार्गेनिंगची स्किल असते, म्हणजे भावतोल करायची जास्त स्किल असते. म्हणजे हजार रुपयाची वस्तू दोनशे रुपयाला कशी आणायची हे फक्त बायकांनाच जमतं. ठीक आहे, तर ही स्किल किंवा ह्या गोष्टी तुम्हाला कसं काय जमतात बायकांना?
आम्हाला तर शॉपिंग करून करून सवय झाली आहे. त्यामुळं प्रत्येकाचे रे रेट आम्हाला माहितीच असते ते की कितीला भेटते, काय भेटते.
हां, म्हणजे तुम्हाला सगळे रेट माहीत असतात.
हां.
तर पुढचा आणि शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बायका शॉपिंगला जाताना नवऱ्याला का बरं घेऊन जातात, एकटं का बरं जात नाहीत?
कारण सगळा पैसा तर त्यांच्याकडेच असते ना.
हां
मग आम्ही एकदा शॉपिंगला गेलो की आमचं कंट्रोल नसते.
हां
किती घेऊ की, की किती नाही की. त्यामुळं त्यांच्याकडेच पैसे असते, सगळं त्यांच्याकडेच असते आणि जरी आम्ही एकटे गेलो तर आम्हालाच पैसे खर्चावे लागतात. मग मन नाराज करून आम्हाला घरी यावं लागेल. त्याच्यासाठी नवऱ्याला घेऊन जाऊ.
अच्छा, म्हणजे नवरा नाराज झाला तर चालतंय, पण आपले पैसे सेविंग तशीच ठेवायची आणि नवऱ्याला बकरा बनवायचं म्हणून त्यांना घेऊन जाता, बरोबर?
येस.
ओके ओके, ठीक आहे. ओके मित्रांनो, तर I hope, मला वाटतं की तुम्हाला या प्रश्नांची काही उत्तरे भेटली असतील बायकांकडून की का त्यांना एवढं शॉपिंग आवडते आणि बाकी शॉपिंग रिलेटेड खूप सारे प्रश्नांची उत्तर आपल्याला आज भेटलेले आहेत. असेच नवीन नवीन बायकाकडून जर प्रश्नाची उत्तर आपल्याला समजून घ्यायची असतील तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, संतोष शेळके मराठी. आम्ही अशाच प्रकारचे फनी नवरा बायकोचे आणि बायकांचे व्हिडिओ आणि म्हणजे कपल व्हिडिओज घेऊन येत असतो. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा आणि जर काही तुमचे आणखीन बायकांचे प्रश्न असतील, नवऱ्यांचे प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा.